नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे वडकीचं हिंद केसरीचं मैदान आणि त्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 9 पळून झालेत आणि त्या 9मध्ये कोणकोणते बैल फायनलसाठीच म्हणजेच हिंद केसरीच्या गुलालासाठी पात्र झालेत. सुरुवात करतोय सेमी क्रमांक 1ला. त्यात पूर्वी बकासूर का नाही पळाला, बकासूर का नाही पळाला हे आपल्या चॅनलवरती सांगितलंय. के फॉर किरण आपला चॅनल आहे, तिथं जाऊन बघा. तिथं सांगितलंय कोणतं कारण असं आहे की ज्या कारणाने बकासूर आपला सेमीफायनलमध्ये मथुरच्या विरोधात नाही पळाला. बघा नक्की तिथं जाऊन. सुरुवात करतोय सेमी क्रमांक 1चा निकाल. 1मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीचा अटी आणि तटीची लढत नव्हतीच, एक वन साइड लढत होती. कारण की मथुर आणि चिमण्या असं वाटत होतं गट सुट्टा होता त्यांचा. कारण की तुम्हाला माहिती आहे मथुरचं रेकॉर्ड सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, चिमण्याचं रेकॉर्ड सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. दोघेही एकत्रच पळत होते आणि नक्कीच असं वाटत होतं तोच मारणार, कारण की बकासूर जरी असता तरी हरवलं असतं त्या सेमीमध्ये असं वाटत होतं. परंतु या बैलगाडा क्षेत्रामध्ये कधीच कुणाला कमी समजायचं नसतं आणि नक्की तसंच झालं. आज मथुर आणि चिमण्याच्या गाडीला कुणी हरवलं, कुणी हरवलं? या बैलगाडा क्षेत्रामधील एक आदत नवीन खोंड आदतमधले हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते यांचा सचिन, जो आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये आदतमधला एक टॉपचा नामांकित एक नंबरचा रँकिंगचा आदतमधला बच्चा आहे. आणि काय पळतोय हा बच्चा आदतमधला, वाह काय तयारी, काय तयार झालाय तो सचिन, काय पळतोय, काय पळय त्याच्याकडे. नक्कीच तळातून एवढं स्पीड आहे त्याला, काय सांगायलाच नको. आणि त्याच्यासोबत होता आगा शिवनगरकरांचा लक्ष. काय जोडी पळाली लक्षाची आणि सचिनची, आणि या जोडीनं मथुर आणि चिमण्याला पराभूत करून इतिहास केला. एवढा सोपं नव्हतं एवढी गाडी हरवणे. आणि नक्कीच तिथं रायफल 8181 सुद्धा पराभूत झालेला आहे सेमी क्रमांक 1मध्ये. हे होतं निकाल सेमी 1चा. सेमी क्रमांक 2चा निकाल घेतोय. 2मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी प्रभू आणि पाकऱ्या. हा प्रभू नावाचा जो बैल आहे तो पृथ्वीराज खुटवळ तसेच दैवत गोवेकर लोणंद यांचा प्रभू आहे आणि हा पाकऱ्या आहे कुठला आहे मला माहीत नाही. आदिला सागर मधने यांच्या नावाने ती गाडी पळालेली. नक्की शाकीर पठाण यांनी गाडी सेमीफायनल पास करून फायनलसाठी पोहोचवलेलं आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. सेमी क्रमांक 3चा निकाल आहे. 3 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या या पठ्ठ्याने दाखवून दिले. कुठलंही मैदान असू द्या, टॉपच्या गाड्या हरवण्याची धमक त्याच्यामध्ये आहे. आणि नक्कीच त्याच्यासोबत जो बैल पळाला होता तो चांगलाच पळाला होता. दहिगावकरांचा शिवम डेअरी फार्म दहिगाव यांचा पाखऱ्या आणि शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी. आणि त्या गाडीमध्ये त्यांनी कुणाला हरवलंय? एक टॉपची गाडी, घरचा साज मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि कंदूरचा राजा या दोघांना पराभूत केलं आणि इतिहास केला. एवढी टॉपची गाडी हरवणं सोपं नव्हतं.
सेमी क्रमांक 4चा निकाल आहे. 4 मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि घोटचा सारजन चिक्या त्या लढतीत हरलेला आहे आणि जिंकलं कोण? तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि छत्रपती संभाजीनगरचा हरण्या या जोडीनं बाजी मारलेली आहे. एक धक्कादायक निकाल सामने आलेला आहे. चिक्या आणि घोटचा सर्जाचा पराभव सेमी क्रमांक 4 मध्ये. सेमी क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 3 वरून झालेली गाडी एक टॉपची गाडी पळाली म्हणावे असं नाही. जेमेम नाना यांचा छोटा राजा आणि शाकीरभाई यांचा वजीर फायनलसाठी पात्र झालेला आहे. स्वतः शाकीरभाईंनी ही गाडी चालवलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा गाडीला. आणि नक्कीच सेमी क्रमांक 6चा निकाल. 6 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. बादल आणि संतोष तोडकर यांचा साईची सेमीसाठी गाडी फायनलसाठी पात्र केली अक्कू ड्रायव्हर आपशिंकरांनी. सेमी क्रमांक 7चा निकाल. संघर्ष योद्धा म्हणून असं ज्याला म्हटलं जातंय सदाभाऊ मास्तर रेठरेकरांनी हार नाही म्हणली आणि हार मानू शकत नाही असा हा महिब्या पळाला. महिब्या पळाला. अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं ज्यावेळेस महिब्यानं ओव्हरटॅक केला. खूप छान वाटलं. महिब्या आणि हिंगोलीकरांचा सर्जा आज सुट्टा निकाल घेतला. राजा आणि सम्राटला शाकीरबाईंच्या असा टांग्याने भरवलं, टांग्याने. महिब्या महिब्या आहे. हे होते शाचू ड्रायव्हरचं रेट काय ड्रायव्हिंग केलं. 7 नंबर सेमीमधून ते जिंकलेले आहेत. 8चा निकाल. 8मध्ये बावधनकरांचा लक्ष आणि मुळशीचा पिस्तूल पब्लिकने गाडी लागली होती, परंतु त्या गाडीला हरवणं सोपी गोष्ट नव्हती. लखन आणि पाखऱ्यानं बाजी मारलीच. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी होती. 9चा निकाल पेंडिंग आहे. हे होते 1 ते 8चे निकाल. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. 9चा निकाल सांगा कमेंट्समध्ये.